सार्थ श्री दासबोध दशक सतरावा समास चौथा अनुमान निरसन. श्रीराम. बहुत जनासी उपाये वक्तयास पुसता त्रासो नये. बोलता बोलता अन्वये सांडू नये. श्रोत्याने आशंका घेतली ते तत्काळ पाहिजे. फेडिली स्वगोष्टीने स्वगोष्टी पोचली ऐसे न व्हावे. पुढे धरिता मागे पेचला, मागे धरिता पुढे उडाला, ऐसा सापडतची गेला ठाई ठाई. पोहणारची गुचक्या खातो जनास कैसा काढू पाहतो, आशक लोकाच राहतो ठाई ठाई. आपणची बोलिला संवार, आपणची बोलिजे सर्वसार, दुस्तर मायेचा पार टाकिला पाहिजे. जे जे सूक्ष्म नाम घ्यावे त्याचे रूप बिंबवून घ्यावे, तरीच वक्ता म्हणवावे विचारवंत. ब्रह्म कैसे मूळ माया कैसी, अष्टधा प्रकृती शिवशक्ती कैसी, षड्गुणेश्वराची स्थिती कैसी गुणसाम्याची. अर्ध नारी नटेश्वर प्रकृती पुरुषाचा विचार, गुणक्षोभिणी तदनंतर त्रिगुण कैसे. पूर्वपक्ष कोठून कोठवरी, वाचांश लक्षांशाची परी, सूक्ष्म नाना विचार करी धन्य तो साधू. नाना पाल्हाळी पडेना, बोलिलेची बोलावेना, मौन्य गर्भ अनुमाना आणून सोडी. घडी एक विमल ब्रह्म, घडी एक सर्व ब्रह्म, द्रष्टा साक्षी सत्ता ब्रह्म क्षण एक. निश्चळतेची झाले चंचळ, चंचळतेची ब्रह्म केवळ, नाना प्रसंगी खळखळ निवाडा नाही. चळते आणि निश्चळ अवघे चैतन्यची केवळ, रूपे वेगळाली प्रांजळ, कदापि बोलवे ना उगीच करी कथा गोवितो लोकास कैसे उगवी. नाना निश्चय नाना गोवी पडत जात. भ्रमास म्हणे परब्रह्म, परब्रह्मास म्हणे भ्रम, ज्ञातेपणाचा संभ्रम बोलून दावी. घाली शास्त्रांची दडपण प्रचिती विण निरूपण, पुसो जाता उगाच क्षीण अत्यंत मानी. ज्ञात्यास आणि पदार्थ बिडा तो काय बोलेल बापुडा, सारा साराचा निवाडा क्षीण अत्यंत मानी. ज्ञात्यास आणि पदार्थ बिडा तो काय बोलेल बापुडा, सारा साराचा निवाडा झाला पाहिजे. हे वैद्य मात्रेची स्तुती करी, मात्रा गुण काहीच न करी, प्रचिती विण तैसी परी ज्ञानाची झाली. तेथे नाही सारा सार, तेथे अवघा अंधकार, नाना परीक्षेचा विचार राहिला. पाप पुण्य नरक स्वर्ग विवेक आणि अविवेक, सर्व ब्रह्मी काय एक सापडले नाही.
पावन आणि ते पतन दोन्ही मानिती तत्समान निश्चय आणि अनुमान ब्रह्मरूप. ब्रह्मरूप झाले आघवे तेथे काय निवडावे अवघी साखरची टाकावे काय कोठे. तैसे सार आणि असार अवघा झाला एकंकार तेथे बळाबळा विचार विचार कैसा. वंद्य निंद्य एक झाले तेथे काय हाताले उन्मत्त द्रव्ये जे भुलले ते भलतेच बोले. तैसा ज्ञान भ्रमे भुलला सर्व ब्रह्म म्हणून बैसला महापापी आणि भला एकची मानी. सर्व संग परित्याग आभास वा विषयभोग दोघे एकची मानित मग काय उरले. भेद ईश्वर करून गेला तू याच्या वाचेन वचे मोडिला मुखामध्ये घास घातला तो अपा निघाला. ज्या इंद्रियास जो भोग तो तो करी यथा सांग ईश्वराच केले जग मोडिता उरेना. अवघी भ्रांतीची भुताटकी प्रचितीविण गोष्टी लटकी वेड लागले जे चटकी ते भलतेची बोले. प्रत्यज्ञाता सावधान तयाच ऐकावे निरूपण आत्मसाक्षात्काराची खुण तत्काळ बाणे. वेडे वाकडे जाणावे आंधळे पाऊली ओळखावे बाष्कळ बोलणे सांडावे वमक जैसे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अनुमान निरसन नाम समास चौथा. श्रीराम श्रीराम श्री.